राम राम शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुम्हालाही कांद्याचे बाजारभाव बघायला मिळतील व शेत आपल्या शेतकरी बांधवांनाही कांद्याचे बाजारभाव बघायला मिळतील. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. चांदवड एक हजार ते अठ्ठावीसशे अठरा सरासरी एकवीसशे ऐंशी रुपये. मनमाड चारशे ते सव्वीसशे एक सरासरी बावीसशे रुपये. पिंपळगाव सायखेडा एक हजार ते चोवीसशे सरासरी एकवीसशे पन्नास रुपये. भुसावळ अठराशे ते पंचवीसशे सरासरी दोन हजार. यावल तेराशे साठ ते अठराशे सरासरी सोळाशे पन्नास. सांगली फळे भाजीपाला चौदाशे ते एकतीसशे सरासरी बावीसशे पन्नास. पुणे पिंपरी अठ्ठावीसशे ते अठ्ठावीसशे सरासरी अठ्ठावीसशे रुपये. पुणे मोशी पाचशे ते पंचवीसशे सरासरी पंधराशे रुपये. कर्जत अहिल्यानगर पाचशे ते सत्तावीसशे सरासरी अठराशे रुपये. मंगळवेढा पाचशे ते चोवीसशे पन्नास सरासरी एकवीसशे रुपये. नागपूर तेराशे ते सत्तावीसशे सरासरी बावीसशे पन्नास रुपये. पिंपळगाव बसवंत साडेसहाशे ते एकोणतीसशे शहात्तर सरासरी बावीसशे रुपये. रामटेक अठराशे ते दोन हजार सरासरी एकोणावीसशे रुपये. असे ते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा.